तर झाडं तोडल्यास पन्नास हजारांच्या दंडाचा निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. Sudhir Mungantiwar यांच्या कार्यकाळातला हा निर्णय मागे घेण्यात आला. यावरून सभागृहात Sudhir Mungantiwar आणि Ganesh Naik यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली.
अजाणतेपणी कोणी तोडल्यानंतर त्याला अतिशय पॅनिक होईल अशा प्रकारचं दंड लागू नये आणि म्हणून भविष्य काळामध्ये ग्रामीण भागासाठी सुद्धा कायदा लागेल, शहरी भागासाठी लागेल आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा होऊन तज्ज्ञ लोकांचं त्याच्यावर मत त्या ठिकाणी मागलं जाईल आणि नंतरच याच्यात पुन्हा कायदा येईल. म्हणून तात्पुरता हा इफेक्ट राहू नये म्हणून मागे घेण्यासाठी परवानगी मागतो.
त्यामुळे काही लोकांनी जो गैरसमज पसरवला होता की आम्ही फांद्या तोडल्या तर पन्नास हजार रुपये दंड होईल, तर अध्यक्ष महाराज, फांद्या तोडल्याने कुठेही दंड नाही. फांद्या तोडता येतात, पण झाड आणि तोडायचं असेल तर ते आधी तोडता येतं, फक्त परवानगी घेऊन तोडावं लागतं, एवढाच नियम आहे. तोडताच येत नाही असं कुठेही नियम नाही. आता माझं मंत्री महोदयांना कदाचित असं असू शकेल, माझं सामान्य ज्ञान कमी पडत असेल की त्यांनी दंडाची रक्कम पन्नास हजार पेक्षा एक लाख वाढवण्याचा निर्णय केला असेल तर माझी मागे घ्यायला अनुमती आहे, पण अन्यथा मागे घ्यायला अनुमती मी तरी कदापि देणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.